नमस्कार मित्रांनो, आज आहे ना मी तुम्हाला माझी फॅमिली दाखवतोय. पप्पा चाललात का? एक मिनिट थांबा. तर मोठ्यापासून सुरुवात करतो. तर <laughs> ही समोर दिसते ना, ही माझी आजी. आजी इकडं बघ, ही माझी आजी आहे. ती आई, आई तर माहितीच. इकडं पप्पा आहेत आणि वहिनी भैया तिकडे. तर आमच्या इथं तीन पिढ्या इथंच आहेत. त्या बघा, ही आजी, आई आणि वहिनी आता येतेनच, बाहेर गेले त्या. चालते. ही पप्पा, ही आजी, ही आई आणि मी. आपल्याला भरपूर कमेंट येत होते ना, तर फॅमिली दाखवा फॅमिली म्हणून. तर कसं आहे ना, आजी कधी कधी गावात असते ना आणि कधी इकडे येते. म्हणजे माझ्या दोन आत्या गावात आहेत ना, तर कधी आत्याकडे असते कधी इथं. तर त्याच्यामुळं आणि आजी आल्यावर व्हिडिओ बनवायचंच लक्षात राहत नाही. तर आज आजी आली होती ना, तर त्याच्यामुळं मग तुम्हाला सांगितलं लगेच. आत्ता वहिनी इकडं गाईला भाकर खावायला गेल्यात ना गोट्यात, तर येत्यानच. आणि इकडं ह्या बघा ह्या वहिनी. आणि हे रात्री दारे धरलेत ना, तर त्याच्यामुळे ते झोपला होता आत्ता. आता कसं आहे, रात्रीची लाईट आहे ना, तर त्याच्यामुळे रात्री दाऱ्यावर होतं ना, म्हणून तो झोपलेला आहे. आणि वहिनी कुठे आहेत का आई? वहिनी कुठे आहेत का? तर इकडं वहिनीत. वहिनी इकडं बघा एकदा. काय नाही, आपले रोजचेच काम आहे, तिकडं बघा की. तरी अशा वहिनी ते झालं.
बघितलंस का? बघितलंस का?
तर मी ह्याच्यात मी सगळ्यात बारीक आहे आणि आमचा सगळ्यात मोठा सदस्य म्हणजे आजी.
ही आणली दोन हजार रुपयाला, ही आणली दीड हजार रुपयाला.
तर तिकडं आई दाखवते साड्या, संक्रांतीच्या साड्यात ना आईच्या आणि वहिनीच्या.
फरक असेल.
तर ते दाखवते आजीला. आजी आजी चालली इकडं.
म्हणजे पन्नास पन्नास
म्हणजे ती काय ना कधी पण ये जा करते आजी, त्याची काय अडचण नाही.
पाचशे पाचशे
ती वरची आणली, मला नव्हती घ्यायची, पण ही मध्ये ही आणली.
प्रत्येक साड्या पोट ढिगारा घालायचा आहे. आणि
आजी मग कोणती साडी चांगली?
मला काय कळतंय रे बाबू?
पदर बघा ही छान आहे.
हा,
मला काय कळत बाबा?
तुला फक्त लुगड्यातलं कळतं होय?
मला हे काय
नाही कळत साडीतलं बी. ती छान आहे बघ.
अगं ते दिसायला कसली?
त्याला कळायला काय दिसतंय, दिसती तशी.
हा,
दोन हजाराची तर ती छान दिसते, ती दीड हजाराची.
हो.
ते तर किलेरीसाठी आणलाय नेपेर आणि हिरवं गवत. बस तेवढं तिला आत्ताच्याला बसवेन, नंतर हे इथलं टाकायचं हे वालं. इथं आता पिल्ल्याला टाकतो खायला. त्याला ऑलरेडी गवत तर खायला टाकलंच होतं, आता हे टाकतो. बैल आता पाणी पिलेत. आता कालचं जे अवथाण्याचं राहिलं होतं ना आपलं हे हौदावल्या शेतातलं पाठीमागचं, तर ते आता अवथाणायचे. हाव तर लय पाणी खाली गेले. चला आता आव झुपतो. ही आपली अद्रक. आज तर अद्रक काढायची कॅन्सल आहे आपली.
तर बैलांना थांबवलं मी. आज बटाट्याला आवत हाणायचं चालू आहे. आज आवत हाणतोय. आवत हाणायचं होईल एक दहा पंधरा मिनिटात आवत हाणायचं होईल. चिमण्यापासून इकडच्या बाजूला राहिले आवत हाणायचं. परत आवत हाणले ना, ह्या आवताला रस्सी दाव गुंडाळायचे आणि परत माती लावून घ्यायची बटाट्याला. तर माती काय जास्त भुसभुशीत झालीच नाही. उभा राहून आवत आवत हाणला ना तरी पण जरा रान कडक झाले ना, तर माती भुसभुशीत झालीच नाही. पण तरी पण माती लावून घ्यायची बटाट्याला. ओल नाही ना, बटाटे भिजवले ना, भिजवले की लगेच आवत हाणलं असतं ना ओल्यात, तर मग जास्त आवत खोल गेलं असतं, मग जास्त माती लागली असती. पण बघतो आता काय होतं, माती कशी लागते काय. अगोदर आवत तर हाणून घेतो. आज अद्रक काढले नाही, कारण की उद्या शुक्रवार आहे ना, तर शुक्रवारी बीडचं मार्केट बंद असतं, तर त्याच्यामुळे आज अद्रक नाही काढली. तर खायला काय लय भारी नाही, म्हणजे उंच चारा वाढला नाही तरी बैलांना बांधलं आजच्या दिवशी इथंच. मी जातो घरी, जेवण वगैरे करून येतो, परदेशी जेवण करून येतो. बैल थोडं बसते, रवंथ वगैरे करते थोडा. आता ये येणाऱ्या काही दिवसात चांगलं खायला येईन. तर जेवण वगैरे करून मी परत इकडं आलो आहे शेतात. तर आऊत झुपले, आता माती लावायला चालू आहे. आऊत हाणायचं तर झालं होतं, तर माती लावायला चालू आहे. तर हे बघा अशी माती लागती. हे झाड आहे ना असं, कारण बटाटे जमिनीत येतात ना, बटाट्याला पोचण्यासाठी म्हणजे बटाटे मोठे होण्यासाठी त्याला मातीचं आवरण लागतं, त्याच्यामुळे आपण माती वरती चढवली अशी. आता आपलं आऊत खाली गेले, आल्यावर दाखवतो. तिकडं आवते खाली पप्पा आलेत ना जनावर घेऊन, तर पप्पा गेले तिकडं आवतावर. हे बघा पलीकडं कसं म्हणजे जास्त मोठी वरीम नाही, तर इकडं कसं जास्त आहे, जास्तीची माती लावली. हे बघा इकडं हे काही काही झाडं ना बुजलेत, जिथं एक आत्ती माती लागली ना तर तिथं झाडं बुजलेत, तरी असे बुजाय नाहीत पाहिजे. पण मी उभा राहिलो होतो तर लईच माती लागली, अशी सरळ हो ना बाबा. तर हे असे झाडं बुजलेत, इथं आत्ती माती लागली राव. मला असे झाडं बुजाय नाहीत पाहिजे, लिमिटमध्ये लागायला पाहिजे. मी उभा राहून लावली ना. आता पप्पा बघा कसा हात भाराने, म्हणजे फक्त हाताचं वजन देत आहे थोडंसं आवतावर. मी पूर्णच उभा राहिलो होतो. मग पप्पा म्हणले जास्त माती लागते, मी एक मोरडान आणून बघतो, म्हणजे एक तास आणतो मी. मग पप्पा आता बिना वजन म्हणजे फक्त हाताचं वजन ठेवून लावतायत, म्हणजे हाताने थोडा प्रेशर द्यावा लागतो खाली.
चल
अशी लावायला चालू आहे माती.
चल चिमण्या चिमण्या बाई.
हम्म. ही ना आता ही लिमिटमध्ये लागती, कसं झाडं बुजत नाहीत. मी जरा जास्तच लावली, झाडं बुजत वगैरे नाहीत, अशी लागते माती, चांगली लागते. आज तर पूर्ण हे माती लावून होणार नाही, कारण असली जड कामं म्हणले ना चिमण्या थकतो लगेच लगेच. म्हणजे अर्धा दिवसभर काम केलंय ना तर थकल्यावानी करतो, मग त्याला सारखं नाव घ्यावं लागतं. मग त्याच्यापेक्षा आपले घरचेच बैल आणि घरचंच काम आहे ना, तर त्याच्यामुळे आता अर्धीच माती लावायची, अर्धी माती उद्याच्या लावायची. म्हणजे कसं हौदा बसली राहिलेलं शेत होतं ना, तर त्याला आवत आणलं, परत ह्या बटाट्या शेताला आवत आणलं, मग परत माती लावायची. मग त्याच्यामुळं मग बैल पण थकतो, जरा लहान आहे ना कारण त्याच्यामुळं सर्जाला काही फरक पडत नाही असं. आणि बटाट्याचं पीक तर सगळं चांगलं आहे. मोत्या इकडचं दिवसभर मोत्या
चल एवढं आण सोडतो लगेच. तू आणलं.
कसं थकले आणि करतो, लय लयच नाटके बैल, असं सारखं नाही. तेवढं एक तास आणला आणि आऊत दिलं बरं का सोडून. चल चिमण्या, ए सरजाट, हे चिमण्या रडायला लागला, चला ना, म्हणून मग दिलं सोडून आऊत. दिवसभर बी काम केलंय त्यांनी. सरजी हट पलीकड, चल पलीकड उठ, हो पलीकड सरजी, चल चल इकडे चल, ये चल लवकर सरजी. खालून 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 व्यवस्थित चल, बस थांब. आता हे जोत आहे ना, हे असं गळ्याच्या खालून घ्यायचं, ह्यानी फाशी वगैरे लागत नाही बरं का बैलाला. म्हणजे लयच बारीक असेल ना दावा वगैरे, तर ह्याला कसं हे जरा चो रुंद आहे ना, तर त्याच्यामुळे फाशी वगैरे नाही लागत. आणि तसं जड माल असेल ना तर लक्ष पण द्यावं लागतं की बैलगाडीत लोड जर मागे झाला ना तर ही दांडी वर होते आणि मग इथं गळ्याला फिट्ट होत होतं, मग तर फाशी लागू शकते जर जड काही माल असेल बैलगाडीत तर. नाही तर एवढूशी ह्याला फाशी वगैरे काही लागत नाही, त्याला काय होत नाही. तर मी आज सोडलंय, दिवस मावळाची वेळ आहे ना, तर भैया आता फवारणी करतोय बटाट्याला. भाजीपाल्याची पिकं म्हणलं ना तर लय काळजी घ्यावी लागते, म्हणजे त्याला सारख्या फवारण्या कराव्या लागतात. बटाट्याला एक पाच सहा वेळेस तरी फवारणी करावंच लागते, कोणी कमी करतं कोणी जास्त, पण एक पाच सहा वेळेस फवारणी करावं लागते बटाट्याला. तर मग तेव्हा कुठं असे चांगले बटाटे राहतात, नाहीतर लगेच लाल पानं पडतात, पानं वाळायला लागतात, करपायला लागतात, असे प्रॉब्लेम चालूच राहतात. बटाटेच नाही, टमाटा वगैरे, टमाट्याला तर बटाट्यापेक्षा जास्त फवारणी घ्यावं लागतात टमाट्याला. पण वांग वगैरे सगळ्याच पिकांना फवारणी घ्यावंच लागतात, म्हणजे भाजीपाला पिकाला. चला आता थोडं नेपेर तोडतो जनावरांसाठी. आज ऊस आणायला जायचं होतं पण उशीर झाला ना, तर त्याच्यामुळे आता ऊस आणायचं कॅन्सल केलंय. तर हिरवा नेपेर तोडतो. तर एवढा हिरवा नेपेर आणला, ह्यो एवढा बस होईल, एवढा बैलांना टाकायचा आहे.